मित्रांनो, जय जिजाऊ. बऱ्याचदा लग्न जुळत नाही, त्याच्या मागं वेगवेगळी कारणं आहेत. वेगवेगळ्या कारणावर आपण चर्चा करत असतो, मात्र त्या कारणावरचे उपाय आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. केवळ समाजाला अक्कल सांगून भागत नसतं, तर त्या दृष्टीनं आपण थोडीफार कृती सुद्धा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ती प्रत्येकानं जर कृती तशी केली तर नक्कीच लग्न जुळण्यासाठी मदत होईल. नाही जरी झालं मदत किंवा एखाद्याचं लग्न नाही जरी जुळलं तर निदान आपलं नुकसान तर काही होणार नाही. कारण आता आमचे काही 8-10 व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, तर सातत्यानं 4-5 वर्षापासून आम्ही आवाहन करत असतो की आपण सुद्धा या ग्रुपचे ऍडमिन बना, तुमच्या ओळखीच्या 2-4 लोकांना ऍड करा. काही अवघड काम नाही, त्याच्यासाठी पैसे लागत नाही, फक्त तुमची मानसिकता लागते, 2 मिनिटाची मेहनत लागते. परंतु जे काही आता आमच्या ग्रुपवरील जर कोणी हे व्हिडिओ बघत असतील तर किती वेळा दररोज 8 दिवसातून एकदा आम्ही आवाहन करतो, मात्र कोणी तयार होत नाही, ही वास्तविकता आहे. आता ज्या काही कॉमन समस्या आहेत आपल्याकडे, तर ह्या सगळ्या सगळीकडे सारख्याच आहेत आणि आपणच कुठंतरी आपली लाईन सोडलेली आहे. आणि मग चुका आपल्या असताना आपण काय करतो बऱ्याचदा की मग आपण आरोप दुसऱ्यावर करत असतो की मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलींना हे पाहिजे, मुलींना ते पाहिजे, मुलींना असं पाहिजे, मुलींच्या बापाला ते पाहिजे, आणि मग हे असे आरोप आपण करतो. मुलांनी याच्या आधी काय केलं की मुलांनी सुद्धा हुंडे घेतले ना, हुंड्यासाठी पोरी जाळल्या ना, कितीतरी घटना अशा घडलेल्या आहेत. चुका ह्या सगळीकडे सारख्या असतात. केवळ मुलगाच दोषी आहे किंवा मुलगीच दोषी आहे किंवा मुलीचाच बाप दोषी आहे किंवा मुलीचीच आई दोषी आहे असं म्हणून चालणार नाही. मात्र एकमेकांचे दोष शोधण्यापेक्षा समाज ज्या गोष्टीसाठी चुकतो आहो तर त्या चुका आपण निस्तारायचा प्रयत्न केला पाहिजे. मग आता आपल्याकडे प्रामुख्याने चुका काय आहेत, किती जण सुधारतील बरं असं जर मी सांगितलं तर, की 10-11 वर्षाच्या आधी आमच्या एका ठिकाणी मरणाचे भांडणं झाले दारू पिऊन एका लग्नामध्ये, हातपाय तंगडे तुटोसतो, आणि आम्ही दुसऱ्या दिवशी अनाऊन्स केलं की या गावामध्ये आजपासून डीजेवर बंदी, डीजे कोणाचंही लग्न असलं तर डीजे वाजवणारच नाही. किती लोकांनी ऐकलं, किती लोकांनी अंमल केला? आमच्याच लग्नाच्या वेळेस दिसायला आलं का तुम्हाला? बाकीच्या लग्नात नव्हतं का दिसत? अशा गोष्टी घडतात. हळदीचा धिंगाणा कोणी सुरू केला, परण्याचा धिंगाणा कोणी सुरू केला, पण आता प्री वेडिंगचं भूत कोणी आणलं? 5-6 वर्षाच्या आधी आम्ही गळा बसतो बोंबलत होतो की ती प्री वेडिंग, प्री वेडिंग आपली संस्कृती नाही. आता कोणी ऐकतं? कोणीच ऐकणार नाही आता, कारण आता तोंडात तोंड घालोस तर ते स्क्रीनवर दाखवतात ते. आणि ही आपली सामाजिक सभ्यता आहे का? मग आपण त्या देवाधर्माच्या कशाला नादी लागायचं? उगीच देव देव देवळावर देवळावर कशाला खर्च करायचा? मग आपली धार्मिकता आपल्याला हे शिकवते का की नवरात्रामध्ये भरमसाठ लिपस्टिक लावा, भरमसाठ मेकअप करा आणि पेपरला बातम्या येऊ द्या की सगळ्यात जास्त कंडोमची विक्री नवरात्रामध्ये होते. ही काय आपली सभ्यता आहे का? संस्कृती आहे का? याच्यातून आपली धार्मिक मूल्य कुठली रुजतात, याच्यातून आपली नैतिक मूल्य कुठली रुजतात, ह्या गोष्टीचा आपण कधीच विचार करत नाही.
कॉमनली कुटुंबामध्ये बऱ्याच गोष्टी अशा असतात की एका कुटुंबामध्ये पती पत्नी शेतामध्ये काम करणारे, मुलगी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तिने शिक्षण घेतलं, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत शिक्षण झालं, तिच्या लग्नाचा विषय होऊ लागला, मुलगा छोटा. आणि मग हे विषय होत असताना बऱ्याचदा काय होतं की कॉमनली की एखादं स्थळ येतं, मग ते मुलीच्या पसंत येत नाही, इकडून तिकडून मुलीच्या तो मुलगा पसंत येतो तर आई वडिलांच्या पसंत येत नाही, मग वडिलांच्या पसंत येतो, मुलीच्या पसंत येतो, आई म्हणते नाही, कुठंतरी त्याच्या त्रुट्या काढते किंवा चुका काढते, किंवा मायलेकींच्या दोघांच्या पसंत येतो, वडील म्हणते नाही ते आपले सोयरेच नाही तर आपल्या नात्यातच लागत नाही. बीड जिल्ह्यातून आम्हाला 4 वर्षाच्या आधी एक फोन आला होता, मुलगा IT related engineer, त्याचं पॅकेज त्या काळात 4 वर्षाच्या आधी जवळपास लाखभराच्या वर त्याला पगार, मुलगी ही उच्च शिक्षित आणि ती सुद्धा जॉब करू शकते अशी, दोघांचं अरेंज मॅरेज ठरलं, दोघांचा कुंकवाचा साक्षगंधाचा कार्यक्रम झाला आणि सगळं झालं. दोघंही एकमेकांना मोबाईल सप्रेम भेट दिला. ते नंतर रात्री 4-4 वाजेपर्यंत व्हॉट्सअपवर चॅटिंग करत बसले, दिवसभर फोनवर बोलत बसले. आणि मग ज्याला आपण पहिलं प्रेम म्हणतो तर ते दोघं एकमेकांमध्ये इतके इन्व्हॉल्व्ह झाले की माणसाला माणसाची सवय होत असते काही दिवसापुरती किंवा काही काळापुरती. की जसे दोन मित्र आपण एकत्र येतो, मग दोन पुरुष दोन स्त्रिया या एकत्र आल्याच्या नंतर आपल्याला त्याचे स्वभाव आवडतो, एकमेकांचे विचार जुळतात आणि मग त्या ठिकाणी आपली इतकी घनिष्ठ मैत्री होते की एकमेकांना आपण घास सोडूनही एक दिवसभर फोन नाही लावला तर आपल्याला करमत नाही, अशी आपली अवस्था होते. तसं त्या मुला मुलींचं झालं, त्यांच्यामध्ये लैंगिक आकर्षण असतं, पहिल्यांदा अट्रॅक्शन असतं आणि मग त्यातून ते आकर्षण त्यांचं निर्माण झालं, दोघं एकमेकांमध्ये इन्व्हॉल्व्ह झालं आणि त्याच्यानंतर त्याचा अचानक फोन आला की तुमचा आम्ही व्हिडिओ बघितला, तुमचा एक लेख वाचला आणि मी आता आत्महत्येचा विचार करतोय, माझी सोयरीक मोडली. सोयरीक मोडण्यामागचं त्यानं कारण सांगितलं की तिकडे काहीतरी अक्करमाशी बारमाशी प्रकार आहे, तर आम्ही या जातीतले आहोत, अक्करमाशी आणि ते बारमाशी असं काहीतरी, ते आम्हाला नेमकं माहित नाही, पण या प्रकारामध्ये असल्यामुळं तुम्ही मुलीच्या वडिलासोबत बोलता का, त्यांना काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करता का? एक चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून ते सेवेतून रिटायर झालेले, म्हटलं तर यांचा नंबर द्या, बोलायला काय जातं, शिव्या थोडीच घालणार येतं. मग त्यांना थोडंसं वेगळ्या अँगलनं आम्ही बोललो, म्हणलं काका आपल्या मुलगी लग्नाची होती असा बायोडाटा आम्ही काही दिवसापूर्वी बघितला होता. म्हणत हो. म्हटलं मी तिचं जुळलं म्हणून ऐकलं होतं. म्हटलं हो जुळलं होतं. म्हटलं तुमचा आणि माझा वास्तविक काही संबंध नाही, तुमच्या बद्दल याबद्दल तुमच्यासोबत बोलायचा आमचा काही अधिकार पोहोचत नाही, पण तरी पण आजकाल कुठे नाही हो, आमचे सोयरे तोंडामध्ये शेण घालतील, उद्या लग्नात असं होईल तसं होईल, त्यांच्या मुलाबाळांचं काय होईल. 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर अजून काय परिस्थिती बदललेली असेल काय माहिती आपल्याला, आणि मग पळून जाणाराचं काय, तिथं तर काहीच नसतं. मग अशा गोष्टी आपण ह्या विचार केला पाहिजे की कुठेतरी ऍडजस्टमेंट, जे तडजोड नावाचा जो शब्द आहे ज्याला मराठीमध्ये तडजोड म्हणतात आणि इंग्रजीमध्ये ऍडजस्टमेंट म्हणतात, तर जो कोणी तडजोड स्वीकारत असेल तर तडजोड करणाराचं आयुष्य सफल होतं. हा आमचा अनुभव आहे की आयुष्यामध्ये तडजोड करायला शिका, आपोआप सगळं चांगलं होईल. कारण माणसाला चांगलं आयुष्य जगण्यासाठी खूप कमी लागतं, हा एक अनुभवाचा सिद्धांत आहे. तुमच्या गरजा कधीही पूर्ण होणार नाहीत, तुमच्या अपेक्षा कधीही पूर्ण होणार नाहीत. अनेक मुली अशा आहेत की 23व्या वर्षी, 22व्या वर्षी तिच्या घरामध्ये लग्नाचा विचार सुरू होतो. वडीलच्या पसंत येते तर कधी आईच्या येत नाही, कधी आईच्या आणि वडिलाच्या येते तर कधी मुलीच्या येत नाही. मग एखादं स्थळ आलं तर ते कुठेतरी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असते, कुठेतरी मग सोयीर संबंधातून कमकुवत असते. इकून तिकून सगळ्या जुळल्या तर त्यांचं देवक एक येते, इकून तिकून देवकातून निसटले तर कुठेतरी गुणमिलन होत नाही, काहीतरी 12 पंचायती 12 भानगडी होतात. आणि इकून तिकून एखादं जुळलं तर पोराची एखादी जुनी सोबती नसते किंवा पोरीचा एखादा जुना सोबती असते. तो फोन कॉल करते की माझं या पोरीवर प्रेम आहे, किंवा ती पोरगी म्हणते माझं या पोरावर प्रेम आहे, तू कसं लग्न करते तर मी पाहतो. अशा घटना अनेक घडलेल्या आहेत. लग्नाच्या मांडवापर्यंत जाणाऱ्या नवरदेवाच्या कंडिशनला पण लग्न मोडलेली आहेत. लग्न लागल्यानंतर सुद्धा काही मुली पळून गेलेल्या आहेत. समाज प्रवाह पथित होत आहे, अंधाराकडे आपलं तुमचा आमचा प्रवास होतो आहे. आत्ताच सावरलं तर ठीक आहे, नाहीतर इथून पुढे 40% मुला मुलींची लग्नच होणार नाही. कुटुंब व्यवस्था ही पूर्णपणे समृद्ध संपलेली असेल. मग रामाचं मंदिर बांधून रामराज्य आणून आपला काही फायदा होणार नाही. आपली धर्म संस्कृती, आपली देव संस्कृती, आपली समाज संस्कृती ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली असेल. पाश्चात्य संस्कृतीचा आपण एवढा अंधानुकरण सुरू केलेला आहे की आपण कशासोबत काय करतो हे तुमचं आम्हालाच कळत नाही ना आमचं तुम्हाला कळत नाही. 20 वर्षापूर्वी गावखेड्यामध्ये दारू पिणारे बोटावर मोजण्या इतके होते. आज घराघरामध्ये दारू जाऊन पोहोचलेली आहे. वरली मटक्याचे दुकानं छोट्याशा गावात पण आहेत. या सगळ्या गोष्टी घडत आहेत, याला कुठेतरी आवार घालणं गरजेचं आहे. सरकार तुम्हाला आम्हाला मातीत घालायला बसलेलं आहे. 14,000 शाळा सरकारनं बंद केलेल्या आहेत. गावोगाव दारूचे लायसन देणं सुरू केलेलं आहे, बारचे लायसन देणं सुरू केलेलं आहे. यातून कुठेतरी सावरणं आवरणं आपलंच आपल्याला क्रम प्राप्त आहे. तेव्हा एकमेकांना सहकार्य करायला शिका, मदत करायला शिका. आणि मग अशा स्थितीमध्ये ही लग्न जुळण्यासाठी जे काही अडचणी निर्माण होतात तर मग मुलगी 23ची 24 वर जाते, 24ची 26 होते, 26ची 28 होते आणि 28 वर्षाच्या पुढं 26 वर्षाच्या पुढं जात असताना मग कुठलीही मुलगी तिचं जे नॅचरल सौंदर्य असतं किंवा जे वयात आल्याच्या नंतर जी खुलून दिसते ती सौंदर्यानं, तर तिच्या सौंदर्यामध्ये कुठेतरी मग खोडा लागायला सुरुवात होते. मग कधीतरी गालाचे वरचे भाग इकडं वर येतात, कधीतरी नाकाचा शेंडा थोडा बाजूला सरकतो आणि कधीतरी मग कुठेतरी शरीरामध्ये स्थूलपणा यायला लागतो आणि मग एखादा पसंत करणाराही पसंत करत नाही. मग तिशी पार होते. आणि आता तर डोक्यात फॅड घुसलेला आहे की 32च्या मुली, 35च्या मुली, आणि 35शी नंतर जर तुम्ही लग्न करत असाल तर मग ते संसार कधी करणार, लेकरायचं कौतुक कधी पाहणार? आणि मग तुम्हाला लग्नच करायचं नसेल तर मग जगायचं कशासाठी, अपत्य जन्माला घालायचीच कशासाठी? हा विषय, हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.